Snow Music Studio. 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 Snow Music Studio.
मार्केटमध्ये येणारं आमचे जे शेतकरी बंधू आहे आणि त्यांच्या शेतकरी बंधूच्या शेतीमालाला व्यवस्थितरित्या उच उलाढाल करून देणारे व्यापारी वर्ग आहे आणि त्यांना मदतीचा हात देणारा आमचा जो मजूर वर्ग आहे, ह्या सगळ्यांना शुद्ध पाणी मिळालं पाहिजे. कारण माणसाच्या सगळ्यात जास्त रोग पिण्याच्या पाण्यातनंच जास्त होतं, हे तेवढंच त्या ठिकाणी सत्यच आहे. आणि अशा वेळेस हे शुद्ध पाणी देऊन या लोकांची सेवा करण्याचा या ठिकाणी नागपूर बाजार समितीने उपक्रम केला, त्याला मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. ह्या भागाचा, या, या राज्याचा मंत्री म्हणून सगळ्याला येणारं वर्ष सुखसमृद्ध जावं अशी ईश्वरी प्रार्थना करतो आणि आपल्या शब्दाला
नाही, ही मार्केटसाठी अचिव्हमेंट आहे, कारण की उन्हाळ्यात इथे हजारो कास्तकार येतात, इथे व्यापारी संघ आहे, अडतिया संघ आहे, पिण्याच्या प्रॉब्लेम सर्वजण बाहेरच्या कॅन आणतात. आता ते पाणी कसं काय, त्याच्यापेक्षा हे घरचं आणि ट्रान्सपरन्सी बिलकुल आपलं संयंत्र लागलेलं आहे, शुद्ध पाणी आहे. त्याच्यामुळे इथल्या हमालपासून कास्तकारपासून सर्व घटकांना हे एक सोयीची गोष्ट झालेली आहे आणि याच्यामुळे मार्केटच्या सर्व स्तराच्या लोकांना मदत होईल.
हे संयंत्र असं आहे की हे लोकांना शुद्ध पाणी म म्हणजे मुलक म्हणजे कमीत कमी दरामध्ये चांगलं शुद्ध पाणी उपलब्ध होते. याच्या म याच्यानी हे याच्या अगोदर भानेगाव या ग्रामपंचायतमध्ये बसवण्यात आलं. त्या ग्रामपंचायतला रोजचे पाच हजार रुपये उत्पन्न स्वतः ग्रामपंचायतला होते. याच्यामुळे लोकांना तर स्वस्त पाणी मिळतातच, पण त्यामुळे कसं आरोग्य आणि सगळ्या गोष्टीसाठी हे पाणी अत्यंत गरजेचं पाणी ठरणार आहे समोर. आणि यामुळे प्रत्येक लोकांना आरोग्य आणि त्यानंतर आरोग्य चांगलं राहील त्यांचं आणि त्या त्यातल्या त्यात त्यांचे कमीत कमी पैशामध्ये चांगले त्यांना सवलती नि निर्माण.
काय म्हणजे पर कॅन काय असं एक ठेवलेलं आहे? म्हणजे
एक पाच रुपयामध्ये पंधरा लिटर पाणी त्यांना उपलब्ध होणार,
म्हणजे जे कॅनचे जे तीस रुपये पंचवीस रुपये लागायचे ते आता लागणार नाही.
ते आता लागणार नाही.
बरं.
त्याच्यामुळे कसं आहे आणि एक ट्रान्सपरन्सी राहील, शुद्ध पाणी मिळणार त्यांना आणि त्यांच्या नजरेसमोरच हे पाणी फिल्टर होणार. आता कॅन कुठनं आणते, का आणते, कसं पाणी असते हे कोणालाच माहीत नसते. इथे कसं आहे की ट्रान्सपरन्सी राहील, आणखीन जबाबदारीच्या याच्यातून पाणी त्यांना मिळणार आहे.
कृषीउत्पन्न बाजार समितीचे जेवढे पण लोक आहेत त्यांना काय संदेश तुम्ही आपल्या मार्फत द्याल?
मी त्यांना हेच संदेश देईल की याच्यानंतर कृषीउत्पन्न बाजार समिती जिथे जिथे आहे तिथे तिथे हा प्लांट यांनी अस्तित्वात आणावा, जेणेकरून सगळ्यांना कमी दरामध्ये पाणी उपलब्ध होईल आणि सगळ्यांचे आरोग्य सुरक्षित राहील.
या जलशुद्धीकरण संयंत्राकरिता कोणाकोणाला धन्यवाद द्याल?
मी सर्वप्रथम सन्माननीय राज्याचे मंत्री सुनील बाबूजी केदार यांना अगोदर धन्यवाद देतो, त्यानंतर A P M C Nagpur यांना धन्यवाद देतो की ही संकल्पना स्वतः मंत्री साहेबांच्या याच्यातनं ही संकल्पना विचार करण्यात आली.
धन्यवाद.